आज दिनांक 24 फरवरी मनोज पाटील यांनी दिलेल्या सूचना केल्या होत्या, रास्ता रोको आंदोलन करा. त्या अनुषंगानं आज उमरखेड येथे रास्ता रोको हा माहेश्वरी चौक येथे करण्यात आला आहे. समस्त सकल मराठा बांधवांनी चारी रस्त्यानं घेराव करून व मोठमोठे नारे लावत होते. आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही आम्ही आंदोलन करू व एक मराठा लाख मराठा व या रास्ता रोको आंदोलनाला पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
साठी सर्वप्रथम आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. का तर त्यांनी जे अध्यादेश काढला होता 27 तारखेला आणि ते पारित करण्यासाठी त्यांनी विशेष अधिवेशन लावलं होतं, पण त्यांनी तो अध्यादेश काढून खरं तर मराठा समाजाला घुमरानाक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. का तर जे जरांगे पाटलांची मागणी होती की ओबीसीतून 50% आरक्षण हे मराठा समाजाला पाहिजे आणि ते त्यांना हो सुद्धा बोलले होते, पण काही कालांतरानंतर त्यांची भूमिका बदलली आणि त्यांनी 50% ओबीसीतून आरक्षण देण्याऐवजी त्यांनी 10% स्वतंत्र आरक्षण दिलं आणि ते न टिकाऊ आरक्षण दिलेले. त्यांना माहिती नाही मराठे आता पेटलेले आहेत आणि मराठ्यांना हे माहिती आहे की कोणाला वर काढायचं आणि कोणाला खाली घालायचं. जर निश्चितच या सरकारने या सरकारला खरं तर या सरकारची यांना हुकुमशाही वाटते की आम्ही करावं ते कायदा, पण असं नाही आहे. खरं तर त्यांच्यासाठी 50% ओबीसीतून आरक्षण ही मोठी गोष्ट नाही आहे, कारण तर एका रात्रीमध्ये ते शपथविधी घेऊ शकतात, एका रात्रीमध्ये नोटबंदी करू शकतात, तर मराठ्यांना आरक्षण का नाही देऊ शकत? खरं तर मराठा आज पेटलेला आहे आणि मराठा अख्खा मराठा हा जरांगे पाटलांच्या मागे आहे. खरं तर.